नजदीक तुम्ही हा व्हिडिओ बनवताय, त्यामुळे बिलकुल पण तुमचा एक्स्ट्रा वेळ घालवणार नाही मित्रांनो. फक्त तुम्हाला हे इमोशनलमधून इकडं प्रॅक्टिकलमध्ये उडी मारणं गरजेचंच आहे. आणि जर तुम्ही इकडे उडी मारली र मारली की तुम्हाला या 100% यशस्वी होण्यापासून दुनियेतील कोणतीही ताकद अडवू शकणार नाही. हे तुम्हाला पण प्रूव्ह होईल आणि या ठिकाणी विथ फॅक्ट देत आहे, त्यामुळे तुमची तुम्ही रिअलाईज करू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला बघायची पण गरज नाही कुणाला. फक्त दोन जर तुम्ही गोष्टी केल्या असेल तर तुम्हाला हे एक्स्ट्रा मोटिवेशनची काहीच गरज नाही, कारण तुम्ही योग्य ट्रॅकवरती असं समजायचं. कोणत्या दोन गोष्टी? पहिली म्हणजे उद्या जशी प्रश्नपत्रिका येणार आहे समाज कल्याणची, जशीच्या तशी तुम्हाला 100 प्रश्नाची प्रश्नपत्रिका मी डिस्क्रिप्शनमध्ये ऑलरेडी सोडवून दिलेली आहे. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही ती जर प्रश्नपत्रिका पाहिली असेल तर तुम्ही योग्य ट्रॅकवरती आहे. तुम्हाला कोणत्याही गुरुची, कोणत्याही मोटिवेशनची, कोणत्याही या ठिकाणी गायडन्सची काहीच आवश्यकता नाही, कारण स्वतः तेच या ठिकाणी गायडन्स एवढं मोठं तुमच्यासमोर आहे आणि तुम्ही ती 3-4 तासाची प्रश्नपत्रिका स्वतः पाहिलेली आहे. तुमचा पेशन्स आहे, तुम्ही प्रूव्ह केलेला आहे की तुम्हाला योग्य ट्रॅकवरती आहात. त्यामुळे तुम्हाला पहिली गोष्ट म्हणजे ही तुम्ही संपूर्ण या ठिकाणी प्रश्नपत्रिका पाहिली नसेल तर पाहून घ्या. संपूर्ण 100 प्रश्नाची प्रश्नपत्रिका मोफत तुमच्यासाठी उपलब्ध आहे. अगदी जबरदस्त जशीच्या तशी प्युअर TCS पॅटर्ननुसार आहे. तर पाहिली नसेल तर ती आवर्जून आवर्जून पहिली गोष्ट ती करून घ्या. दुसरी म्हणजे समाज कल्याण भरतीसाठी जे जे काही आवश्यक आहे ते कुठेही तुम्हाला या ठिकाणी शोधाशोध करू नये, लागावी नये म्हणून तुम्हाला सगळं काही एकाच ठिकाणी दिलेलं आहे मित्रांनो. व्हिडिओ लेक्चर, ई बुक आणि ऑनलाईन टेस्ट हे सगळं तुम्हाला टू the point अगदी बेसिकपासून हाय लेवलपर्यंत हे सगळं दिलेलं आहे. ऑनलाईन टेस्टसुद्धा दिलेले आहेत, व्हिडिओ लेक्चर दिलेले आहेत, TCSच्या मागील प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत, इंग्लिशसाठी व्होकॅब्युलरी दिलेला आहे, शब्दसंग्रह मराठीसाठी दिले, सगळं काही तुम्हाला या ठिकाणी A to Z तुम्हाला दिलेलं आहे. परीक्षेच्या 2 दिवस अगोदर पहा, 15 दिवस पहा, 30 दिवस पहा, कधी पण बेनिफिशियलच ठरणार आहे. आणि फी अगदी माफक म्हणजे फक्त 275 मध्ये हे सर्व तुम्हाला उपलब्ध केलेलं आहे. ज्या पण विद्यार्थ्यांनी घेतलं नसेल हे दुसरं काम आवर्जून करायचं आहे परीक्षेच्या अगोदर. फक्त 275 72 48 93 0176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवलं की तात्काळ तुम्हाला हे सर्व कंटेंट दिलं जाईल. मी जे काही तुम्हाला इमोशनल आणि प्रॅक्टिकल सांगतोय, एक कॉलद्वारे तुम्हाला या ठिकाणी सांगतो. जे मला कॉल आला होता विद्यार्थ्याचाच, आपल्यासारख्याच एका विद्यार्थ्याचा कॉल आला आणि म्हटलं की सर माझी परिस्थिती खूप बेताची आहे, मी कसाबसा फॉर्म भरलेला आहे ह्या TCSचा समाज कल्याण विभागाचा आणि मला कशाही परिस्थितीमध्ये क्रॅक करणं खूपच गरजेचं आहे, खूप म्हणजे खूप माझी परिस्थिती खूप बेताची आहे. दिवसभर मी शेतामध्ये काम करतो, सकाळी उठलं की जनावरांच्या धारा काढणं, त्यांची या ठिकाणी झाडलोट करणं, त्यानंतर शेतामधली दिवसभर मला कामं करावीच लागतात आणि त्यानंतर मग संध्याकाळी एवढा कंटाळा येतो की मी लगेचच झोपी जातो. परंतु त्याचा अभ्यास प्रचंड होता, परंतु या ठिकाणी त्यांनी पाठीमागं काही वर्ष अभ्यास केलेला होता, आता रिसेंट ट्रेंडमध्ये तो नव्हता. मग म्हटलं ठीक आहे, काय काय अभ्यास झालेला आहे सर? मला म्हणता लसावी आलं येतो, सगळा सरासरी येते आहे, ॲव्हरेज म्हणजे सगळं या ठिकाणी टाईम अँड वर्क आहे, माझ्या या ठिकाणी चक्रवाढ व्याज, सरळ व्याज आणि इतिहासचे सगळे मी मोठे मोठे संदर्भ ग्रंथ पाहिलेले आहेत. पूर्वी मी MPSCचा भरपूर सारा अभ्यास केलेला आहे, बऱ्याच या ठिकाणी परीक्षांपर्यंत प्री मेन्सपर्यंत या ठिकाणी मी क्रॅक केलेले आहेत आणि सगळं काही मला या ठिकाणी येत आहे. बरं ठीक आहे म्हटलं, अभ्यास तर या ठिकाणी म्हणजे विद्यार्थी तर सिन्सिअर दिसतो आहे, विद्यार्थ्याचा या ठिकाणी कोणत्याही मित्रांनो त्याची म्हणजे कामचुकारपणा नव्हता, कोणता या ठिकाणी टंगळमंगळ करणारा विद्यार्थी नव्हता, विद्यार्थी तर सिन्सिअर वाटत होता. ठीक आहे, मग मी म्हटलं की एवढं सगळं असून हा विद्यार्थी आजपर्यंत का रखडलेला आहे, ह्या TCS IBPSच्या ह्या चक्रामध्ये का अडकलेला आहे? मग मी थोडंसं क्रॉस क्वेश्चन केलं, ठीक आहे परिस्थितीची बेताची आहे, ठीक आहे, उद्या जाऊन आपल्याला एवढ्या मोठ्या पगाराची या ठिकाणी नोकरी तर भेटणार आहे, त्यामुळे परिस्थिती तर एका झटक्यामध्ये या ठिकाणी आपली परिस्थिती चेंज होऊ शकते, कारण 35,000 स्टार्टिंग पेमेंट म्हणजे पर मंथ विचार करू शकता. त्यामुळे यामध्ये कोणताही फॉर्म भरला असेल तर तुम्ही तर या ठिकाणी तुमची परिस्थिती चेंज करण्यासाठीच तुम्ही या ठिकाणी सर्व काही तुम्ही या ठिकाणी प्राणपणाला लावलेला आहे, ते तर ठीकच आहे, झोकून दिलेलं आहे ते तर ठीकच आहे. हा विद्यार्थी एवढं सगळा अभ्यास आहे, मग मी काही क्रॉस क्वेश्चन म्हटलं करावं, कारण फक्त परिस्थिती किंवा फक्त या ठिकाणी अभ्यास असून या ठिकाणी नोकरी द्यायचं, कारण लाखो या ठिकाणी फॉर्म आलेले आहेत. मग मी पहिला क्वेश्चन या ठिकाणी केला की बाबा या ठिकाणी ठीक आहे अभ्यास तर झालेला आहे, मग म्हटलं मशीन इनपुट हा टॉपिक झाला आहे का क्लिअर? ते म्हणलं मशीन इनपुट काय असतं? मग मशीन इनपुट हा टॉपिक जर माहीत नाही पहिली गोष्ट. दुसरं मग प्रश्न विचारला सिलॉलिझम हा येतं पण एवढं माझा कमांड नाही, दुसरी गोष्ट. बरं ठीक आहे म्हटलं. त्यानंतर म्हटलं पझल या ठिकाणी केलेले आहेत का व्यवस्थित? ठीक आहे, पझल व्यवस्थित केलेले आहेत का? नाही सर, पझल थोडासा माझा वीक राहिलेला आहे टॉपिक. त्यानंतर मी हे केलं की बाबा डाटा इंटरप्रिटेशन केलेलं आहे का? सर डाटा इंटरप्रिटेशन तर काय असतं, कोणत्या सब्जेक्टमध्ये असतो? ओके, म्हणजे इथपासून जर या ठिकाणी म्हणजे सगळा अभ्यास तर झालेला आहे, परंतु तो अभ्यास कसा झाला आहे मित्रांनो, तर सर्व ओल्ड पॅटर्ननुसार झालेला आहे. आणि जे जे नवीन पॅटर्न आहेत, जे की TCS IBPचे खूपच खूपच लाडके टॉपिक आहेत. ओके, जसं की पहिली गोष्ट इंग्लिश करत असाल तर तुमची व्होकॅब्युलरी तर पाहिजेच आहे, ती ओल्डमध्ये पण होती, त्यामुळे मी इथं जास्त त्याचा संदर्भ घेतला नाही. ठीक आहे, पॅसेज पहिले पण येत होते, आता पण येतच आहेत मराठी इंग्रजीला, ते तर पहिले पण येत होते, आता पण येत आहेत. परंतु जे मेजर चेंज झालेला आहे की बाबा तुम्हाला या ठिकाणी सिलॉलिझम येणं गरजेचं आहे, डाटा इंटरप्रिटेशन येणं गरजेचं आहे, पझल येणं गरजेचं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे मशीन इनपुट आउटपुटवरती आले तर 4-4 प्रश्न 5-5 प्रश्न ते विचारत आहेत, ते या ठिकाणी तुम्हाला येणं गरजेचं आहे. म्हणजे समाज कल्याणात त्यांनी ज्या अर्थी परीक्षेला मित्रांनो 2 तास वेळ दिलेला आहे, ICDSला जर बघितलं तर फक्त 1.5 तासाचा वेळ आहे, परंतु समाज कल्याणात तुम्हाला 2 तासाचा त्यांनी वेळ दिलेला आहे. याचा अर्थ तुम्हाला गणितमध्ये ते गणित आणि बुद्धिमत्तामध्ये चांगले चांगले प्रश्न तुम्हाला विचारतील. पहिले म्हणजे तुम्हाला पझल येणं अपेक्षितच आहे. ठीक आहे, तिथं तुम्हाला पझलवरती नाही म्हटलं तर 3 प्रश्न पण विचारले जाऊ शकतात. ओके, त्यानंतर डाटा इंटरप्रिटेशनमध्ये सुद्धा मित्रांनो कधी कधी 5-5 प्रश्न आहेत, कमीत कमी 2-3 प्रश्न तर तुम्हाला विचारले जातातच जातात. मशीन इनपुट आउटपुटवरती मित्रांनो तुम्हाला स्टेपवरती प्रश्न विचारले जातात. तिसऱ्या स्टेपमध्ये कोणते या ठिकाणी 2 नंबरचा शब्द आहे, दुसऱ्या स्टेपमध्ये कोणता तिसरा नंबरचा शब्द आहे, ते येणं तुम्हाला आवश्यकच आहे. त्यानंतर शिलालिझम तर हक्काची मार्क आहेत, 1-2 प्रश्न त्यावरती येतातच येतात. म्हणजे हे काय तुमचे जे 10 प्रश्न आहेत, ओके, हे तुमचे निर्णायक ठरतात, कारण 60 मार्काचा तर तुमचा अभ्यास झालेलाच आहे. 60 प्रश्न तर 100 पैकी तुम्ही सोडवू शकतात कसे पण, कारण तुमचा आता सांगितल्याप्रमाणे अभ्यास चांगला झालेला आहे. परंतु हे वरचे जे मित्रांनो 10-20 प्रश्न तुम्हाला घ्यायचे आहेत ते न्यू पॅटर्न, ट्रेंडिंग विषय, ह्यांचे आवडते, यांचे लाडके टॉपिक यामधून तुम्हाला उचलायचे आहेत आणि त्यासाठी तुम्हाला हे टॉपिक करणं गरजेचंच आहे. आणि त्यानुसार त्यासाठी मी तुम्हाला जीव तोडून सांगतो की बाबांनो आता केला एवढा केला अभ्यास पुरेसा आहे, आता जेवढं झालं तेवढं झालं, चांगलं आहे, जे केलं तुम्ही धडपड प्रामाणिकपणे केली ती ठीकच आहे, परंतु इथून पुढं तुमचा अभ्यास टू the point राहू द्या आणि टू the point म्हणजे प्युअर TCS पॅटर्ननुसार राहू द्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याची प्रश्नपत्रिका सर्वप्रथम या ठिकाणी अभ्यासा किंवा प्रश्नपत्रिका पाठीमागच्या कशा आहेत ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मोफत दिलेले आहे, ते अभ्यासा. त्यानंतर तुम्हाला वाटतं की मला या ठिकाणी याच्याच रिलेटेड सर्व कंटेंट पाहिजे आहे, तर तुमच्यासाठी मित्रांनो ते सुद्धा मी तुम्हाला उपलब्ध केलेलं आहे. ते कंटेंट तुमच्या संग्रही राहू द्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही एवढं केल्यानंतर तुमचा कॉन्फिडन्स असा राहील की येस, मी अप टू डेट आहे. हा अप टू डेट शब्द महत्त्वाचा आहे मित्रांनो, कारण जे TCS IBPSला येतं त्यानुसार मी तयारी केलेली आहे, त्यानुसार, कारण त्याची मी खुद्द प्रश्नपत्रिका पाहिलेली आहे. भले मग त्या प्रश्नपत्रिकेमध्ये थोडं वरती खाली होईल, परंतु मी कटऑफच्या बाहेर फेकला जाणार नाही. हा कॉन्फिडन्स तुमची अँझायटी कमी करतो, तुमची परीक्षेच्या अगोदरची जी भीती असते ती तुमची कमी करतो, नव्हे नष्ट करतो. आणि ती भीती एकदा का नष्ट झाली की तुम्ही निडरपणे परीक्षेला सामोरं जातात, ते तुमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण कितीही अभ्यास केलेला असतो, परंतु परीक्षेच्या अगोदर बऱ्याच जणांचा हात थरथर कापायला लागतो, बऱ्याच जणाला या ठिकाणी रात्री झोप येत नाही, बऱ्याच जणाला या ठिकाणी अशी अनावश्यक भीती वाटते की कसं होईल काय होईल, आणि ती भीतीपोटी सगळा पेपर त्यांचा बरबाद होतो. तर त्यासाठी तुम्हाला प्रश्नपत्रिका त्याचे मागील अभ्यासणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी मी तुम्हाला प्रश्नपत्रिका पण या ठिकाणी दिलेली आहे, फ्रीमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. तुम्हाला वाटतं की हे पण मला घ्यायचं आहे, तर अगदी माफक फी पण ठेवली, जेणेकरून कोणालाही खिशाला ताण येऊ नये, कोणाला 10 वेळा विचार करावा लागू नये की यार घेऊ का नको, घेऊ का नको, घेऊ का नको. एवढी माफक फी आपण या ठिकाणी प्रत्येक कोर्सची तुम्हाला ठेवलेली आहे. त्यामुळे प्रत्येकाला परवडेल आणि प्रत्येकाला एक दिशा भेटेल असं हे सगळं कंटेंट तुमच्यासाठी उपलब्ध केलं आहे. परीक्षेच्या अगोदर नक्की नक्की एकदा आपल्या हे संग्रही ठेवा. प्रश्नपत्रिका डिस्क्रिप्शनमध्ये दिली ती अगोदर पहा. तुम्हाला आवडलं वाटलं की खरंच ह्या मास्तरचं मला थोडंफार समजत आहे, तर या ठिकाणी तुम्ही नक्की या ठिकाणी हा सुद्धा पर्याय घेऊ शकता. नवे मी तर म्हणतो परीक्षेच्या अगोदर घ्याच, नक्की तुमच्या जो पण काही रिझल्ट येणार आहे त्याच्यामध्ये नक्कीच तुमची वाढ होऊन रिझल्ट येईल, एवढा विश्वास मी तुम्हाला यामधून देत आहे. कट ऑफच्या बाहेर तर फेकला जाणारच नाही जर तुम्ही प्रश्नपत्रिका व्यवस्थित फॉलो केली आणि त्यानुसार तुम्ही अभ्यास केला. प्रश्नपत्रिका पाहिली म्हणजे झाला असं नाही, त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी अभ्यास पण आता जे पण तुमचा वीक पॉईंट आहे ते तुम्हाला या ठिकाणी वाढवणं गरजेचं आहे. तर नक्की तुम्ही प्रश्नपत्रिका पहा आणि आपल्या संग्रही मित्रांनो हे समाज कल्याण स्पेशलचं जे तुम्हाला सर्व कंटेंट दिले ते तुमच्या संग्रही ठेवा. बाकी आता जेवढा अभ्यास केलेला आहे ठीक आहे, परंतु इथून पुढे तुम्ही काय करा मित्रांनो, टू the point या ठिकाणी न भरकटता अभ्यास करावा, एवढंच या ठिकाणी हा व्हिडिओचा उद्देश आहे. कारण खूप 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 महत्त्वाचे दिवस आहेत आणि जबरदस्त अशी सरळ सेवा भरती आहे. त्याचं वेतन बघा, त्याचे या ठिकाणी ग्रोथ बघा, त्याचे या ठिकाणी फ्युचर बघा. त्या दृष्टीने ही समाज कल्याण विभागाची भरती जबरदस्त आहे. ही संधी हातातून जाऊ देऊ नका. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला आवर्जून आवर्जून सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे अपडेट तुम्हाला भेटत राहतील. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली, ती सुद्धा तुम्ही नक्की टेलिग्राम चॅनल जॉईन करा, म्हणजे वेळोवेळी जे अपडेट येतात ते तुमच्याकडून मिस होणार नाहीत. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.